खरं तर गणित हा अतिशय गमतीजमती असलेला विषय आहे, सोपा विषय आहे. परंतु जे विद्यार्थी IIT JEEच्या एक्झामसाठी तयारी करत असतात किंवा नीटची तयारी करत असतात, अशा मुलांना ॲक्च्युली नीटची तयारी करणाऱ्यांना फिजिक्स टफ वाटतो, कारण फिजिक्स हा मूळतः गणितावर आधारित विषय आहे. तसं पाहिलं तर गणित हा सर्व विषयांचा आत्मा आहे आणि याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याप्रमाणे अलीकडच्या काळामध्ये भारतीय शिक्षण पद्धतीमध्ये किंवा वैयक्तिक विद्यार्थीही गणिताला टाळत असतात. तसं पाहिलं तर भारतीय गणिततज्ज्ञांनी जागतिक गणितामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. महावीराचार्य ज्यांनी गणितसार संग्रह लिहिला, त्यानंतर जिनसेन, पिंगळा, वराहमिहीर, आर्यभट्ट, भास्कराचार्य पहिले जे परभणी येथे जन्मले होते व भास्कराचार्य दुसरे जे विजापूरजवळ बिजरगी येथे जन्मले होते, असे भास्कराचार्य. त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये रामानुजन, कापरेकर, तसेच आपण शकुंतला देवी यांचं नाव प्रकर्षाने घ्यायला पाहिजे. हे गणितज्ञ आपल्याला सुपरिचित आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये मात्र आपल्याला नटनट्यांची नावं नक्की माहीत असतात, पण आज सध्याच्या काळामधील जे गणितज्ञ आहेत त्यांची नावं आपल्याला माहीत नसतात. काही भारतीय आजही जगभर गणितात आपलं नाव कमवत आहेत, त्यामध्ये DJ Patil हे आहेत, तसेच सुभाष खोत आहेत. दोन्ही नावाचा जर तुम्ही सुभाष खोत मॅथमॅटिशियन किंवा DJ Patil mathematician असा जर तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्यांच्याविषयी माहिती मिळू शकेल. 50च्या आजूबाजूचे हे दोन भारतीय आजही गणितात नाव कमवत आहेत. तर मूळ विषय हा आहे की गणीतावर बोलु काही किंवा ही जी काही सिरीज मी यूट्यूबच्या माध्यमातून शेअर करत आहे, त्यामध्ये हळूहळू टप्प्याटप्प्यानं गणित हे समजावून देण्यात येईल आणि विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीने ते सांगितलं जाईल. तत्पूर्वी प्रस्तावना म्हणून काही व्हिडिओ जे काही मी अपलोड करत आहे त्यापैकी हा एक व्हिडिओ आहे. धन्यवाद.